नमस्कार मंडळी, डी एस ऑटो ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत सी एस टीला लायटिंग घ्यायला मस्जिद बंदरला. तर मंडळी, मस्जिद बंदरला का जाणार आहोत आपण? तर आपल्या मंडळासाठी आणि घरासाठी लायटिंग घ्यायची आहे. तर फटाफट तिकीट काढली आणि आता आपण निघतो आहे सी एस टीला. तर चला मंडळी, आता आपण जाऊया प्लॅटफॉर्मवरती आणि आपण तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय आपण घेणार आहोत लायटिंग तर स्वस्तातमध्ये. तर फटाफट चला मंडळी. आमचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे आता सोबत आहे आणि मग आपण पोचूया सी एस टीला. सी एस टीला पोचल्यानंतर आपण स्टेशनवरून निघालो लोहार चालला. लोहार चालला इथे पोचल्यानंतर आपण मार्केटमध्ये, मित्रांनो तुम्ही कोणाला पण विचारलं ल Crawford market आणि लोहार चाल तर कोणी पण सांगा सांगणार तुम्हाला की समोरच आहे स्टेशनचा. तर एंट्री झालेली आहे. इथे बरेच प्र प्रकारची तुम्हाला लायटिंग भेटणार. तर दिवाळीसाठी पाहिजे, घरासाठी पाहिजे आणि म्हणजे मटेरियल पूर्ण होलसेल रेटमध्ये पाहिजे, रिटेलमध्ये पाहिजे, सगळी तुम्हाला इथे लायटिंग भेटणार. ए टू झेड लायटिंग भेटणार. इथे मोठे मोठे तुम्हाला झुमर पण भेटणार. गणपतीसाठी तुम्हाला लायटिंग बघायची ती पण भेटणार. असे मोठे मोठे झुमर पण आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे. इथं वेगळे वेगळे प्रकारचे तुम्हाला झुमर पाहिजे तर ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. पूर्ण मार्केट तुम्हाला लायटिंगचंच भेटणार आणि फूल फूल पण पाहिजे तर तुम्हाला भेटणार. इथं बरेच सामान इथे भेटतात स्वस्तामध्ये. तर सगळे इथेच येतात बघायला आणि घ्यायला. तर मंडळी, तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे पूर्ण लायटिंगची दुकान आहे, बघू शकता. दिवाळीसाठी तुम्हाला पाहिजे तर हे बघा, दिवाळीसाठी तोरण पाहिजे, तोरण पण भेटणार. हे सगळे लायटिंग स्वस्तामध्ये तुम्हाला भेटून जाणार. चाळीस रुपयापासून ते दोन तीन चार हजारपर्यंत तुम्हाला लायटिंग भेटणार आहे पूर्ण. बघू शकता किती मस्त हे मंडळासाठी पट्टे पण आहेत आणि हे पाच हजाराचे एक एक सेट आहे. तुम्ही लावू शकता घरामध्ये झुमरसारखं. तुम्हाला बरेच प्रकारचे तुम्हाला ह्याच्यामध्ये लहान पण झुमर तुम्हाला बघायला भेटणार आहे पूर्ण. हे मित्रांनो, आपण तिकडून एक झुमर आला आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता किती मस्त सुंदर झुमर आहे. तीन कलर आहे ह्याच्यामध्ये लायटिंगचे, बघू शकता तुम्ही.
अभी मजा आएगा ना भिड़ो. पालखी निघाली राजाची.